गेल्या कित्येक वर्षांपासून चंद्रपूर, यवतमाळ आणि वर्धा या तीन जिल्ह्यांतील दिंडोडा प्रकल्पग्रस्त संघर्ष समिती शासन आणि प्रशासनाला जाग यावी यासाठी आपल्या न्याय हक्कासाठी भांडत आहे. मात्र अजूनही त्यावर काही तोडगा निघालेला नाही. आता पुन्हा एकदा या प्रकल्पग्रस्तांना आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागलाय. प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीचं दिंडोडा धरणावर बेमुदत चुल्हा जलाओ आंदोलन सुरू आहे. पाहूया या संदर्भातील ही बातमी. दिंडोडा प्रकल्पग्रस्त नागरिक 23 जानेवारीपासून दिंडोडा धरणावर बेमुदत चुल्हा जलाओ आंदोलनाला बसलेत. 500 ते 600 महिला पुरुषांनी थंडी वाऱ्याची तमा न बाळगता रात्रंदिवस धरणावर ठिय्या मांडलाय. 1993 ते 1999 या काळात सरकारनं अल्प मोबदला देऊन जमीन अधिग्रहित केली. त्यानंतर धरणाचं काम सुरू केलं नाही. विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळानं 2017 साली काम सुरू केलं. कल्याणकारी राज्याच्या सरकारनं जमीन अधिग्रहित करण्याचा व्यापार कधीपासून सुरू केला असा प्रश्न प्रकल्पग्रस्तांना पडला. जर धरणाचं काम 2017 पासून सुरू केलं तर 2013च्या कायद्यानुसार मोबदला दिला पाहिजे असं म्हणत धरणग्रस्तांनी धरणाच्या कामाला विरोध दर्शवला आणि आंदोलन उभारलं. 2023 मध्ये 1 मार्चला बैलबंडी मोर्चा काढून निवेदन सादर केलं. त्यानंतर कार्यकारी अभियंता व अधीक्षक अभियंता यांनी मोबदला देण्यासंदर्भात 240 कोटी रुपयांचा प्रस्ताव तयार केला आणि दिंडोडा प्रकल्पग्रस्त संघर्ष समितीला तो प्रस्ताव दाखवण्यात आला. हा प्रस्ताव संघर्ष समितीनं मान्य केला. त्यानंतर मुख्य इंजिनियर, विदर्भ पाटबंधारे विकास महामंडळाचे संचालक यांनी तपास करून मुंबईला अप्पर सचिव जलसंपदा विभागाकडे तो पाठवला. पुढे विधानसभेत लोकप्रतिनिधी, जलसंपदा सचिव, मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक झाली. 3 वेळा सचिवांना निवेदन देण्यात आलं. जलसंपदा मंत्री यांच्या दालनात त्यांना निवेदन दिलं गेलं. मात्र त्या ठिकाणी 240 कोटी रुपयांच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली नाही. त्यामुळे या प्रस्तावाला मंजुरी मिळावी यासाठी दिंडोडा प्रकल्पग्रस्त वर्धा नदीवरील दिंडोडा धरणावर आंदोलनाला बसलेत. लोकप्रतिनिधी, अधिकारी यांनी अद्याप आंदोलनकर्त्यांची भेट घेतली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव या प्रकल्पग्रस्त नागरिकांना आंदोलनाचा पवित्रा घ्यावा लागलाय. त्यांचं बेमुदत आंदोलन हे सुरूच आहे. या प्रकल्पग्रस्त नागरिकांचं नेमकं काय म्हणणं आहे, त्यांच्या प्रतिक्रिया पाहूयात.
या आंदोलनासंदर्भात बोलण्याचं झालं तर गेल्या 5 दिवसापासनं या धरणस्थळी, प्रकल्पस्थळी आमचे प्रकल्पग्रस्त शेतकरी महिला सर्व आपल्या कुटुंबासहित आपल्या घरचे सर्व कामं, व्यवसाय सर्व सोडून इथे बसलेले आहे. त्यांचा उद्देश एकच आहे की आमच्या जमिनीचा योग्य मोबदला मिळावा आणि तो योग्य मोबदला म्हणजे 240 कोटी रुपयाचं पॅकेज. आणि गेल्या काही दिवसापासून ते मंत्रिमंडळामध्ये धूळ खात आहे असं म्हणायला काही हरकत नाही, पण त्या पॅकेजवर कुठल्याही मंत्र्यांनी किंवा कुठल्याही शासकीय कर्मचाऱ्यांनी म्हणा, प्रशासकीय कर्मचाऱ्यांनी त्यावर अजूनपर्यंत विचार केलेला नाही. ते पॅकेज जोपर्यंत मंजूर होणार नाही तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या देशाची एक शोकांतिका आहे की प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आपण आंदोलन करतोय. शेतकरी म्हणजे देशाचा कणा मानला जातो, देशाचा पोशिंदा आहे आणि पोशिंदा इथे प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आंदोलन करतोय तो त्याच्या हक्कासाठी, न्यायासाठी, आणि प्रशासनाला यातूनही काही जाग येत नाही. हा मेसेज प्रशासनापर्यंत गेला पाहिजे, शासनापर्यंत गेला पाहिजे. शासनाला या गोष्टीची लाज वाटायला पाहिजे की इथे आपण स्वतंत्र राज्यामध्ये, आपण स्वतंत्र भारतामध्ये जगतोय, खरोखर आपण आपला शेतकरी स्वतंत्र झाला आहे का, या गोष्टीचा सुद्धा त्यांनी विचार केला पाहिजे. स्वतंत्र भारतामध्ये स्वतंत्र दिनाच्या दिवशी, प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी आंदोलन करण्याची वेळ शेतकऱ्यावर जेव्हा येत आहे, ही फार मोठी शोकांतिका आहे आपल्या देशाची. हे सरकार शेतकऱ्याचं सरकार म्हणून ओळखलं जातं. मग शेतकऱ्याचं सरकार आहे तर मग शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण का होत नाही, हे सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. पुन्हा एकदा सांगतो, जोपर्यंत 240 कोटी रुपयाचा प्रस्ताव मंजूर होत नाही तोपर्यंत इथले शेतकरी, हे प्रकल्पग्रस्त शेतकरी, महिला, मुलं हे आम्ही इथेच महिना लागो, 2 महिने लागो, आम्ही इथेच बसणार, परंतु आमचं पॅकेज मंजूर झाल्याशिवाय आम्ही इथून हे आंदोलन उठवणार नाही. हे प्रशासनाने, शासनाने लक्षात घ्यावं.
23/1/2025 पासून आम्ही ठिय्या आणि चूल जलाव आंदोलन सुरू केलं आहे. आमचं शासन दरबारी प्रस्ताव गेलेला आहे. त्या शासन दरबारी प्रस्ताव मंजूर करावं यासाठी आमचं 5 दिवस लोटूनही आमच्यापर्यंत कोणताही अधिकारी आला नाही, प्रशासकीय नाही आली, प्रशासक नाही आलं. तर या अधिकाऱ्यांनी तात्काळ नोंद घ्यावी आणि आमचा प्रस्ताव मंजूर करावा अशी आमची सर्व प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे. पालकमंत्री आमचे चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री उईके साहेब आहे, त्यांनी आमचा प्रस्ताव मंजूर करावा ही आमची सर्व प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे. पालकमंत्र्याच्या पहिले ते आमदार होते, त्या आमदार आमच्यासोबत मिटिंगलासुद्धा होते, त्यांना हे प्रकरण सर्व माहीत आहे. आता नव्यानं पालकमंत्री झाले, त्यांच्या ऑफिसमध्ये आम्ही गेलो, त्यांच्या ऑफिस अजून सुरू व्हायचं आहे. त्या पालकमंत्र्यांना आम्ही भेटणार आहे आणि त्यांना निवेदनसुद्धा दिलं आहे आम्ही. तर त्या पालकमंत्र्यांनी आमचा प्रस्ताव मंजूर करण्यासाठी आम्हाला मदत करावी अशी आमची सर्व प्रकल्पग्रस्तांची मागणी आहे.
आम्ही चूल आंदोलन मानलेला आज 5 दिवस झालेले आहे. अजूनही आमच्यापाशी कोणी आलेले नाही. आमचं आंदोलन याच्यासाठी आहे का जवरी आमच्या पॅकेजवर सही करणार नाही तवरी आम्ही आमचं आंदोलन उठवणार नाही. हो, आणि आमच्या पॅकेजवर सही करून द्या. कोणीच येऊन गेलेलं नाही अजूनही 5 दिवस झाले तरी कोणीच नाही आलेले. फक्त काल समीर भाऊ खुनावरनं त्यांचा PA पाठवला होता, ते स्वतः आले नाही.